श्री गुरुपौर्णिमा उत्सवाच्या पहिल्याच दिवशी अमेरिकेचे वाणिज्य महादूतावास श्रीयुत माईक हकी यांनी शिर्डीला भेट दिली. त्यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी संस्थान परिसरात स्वागत केले. त्यांनी समाधी मंदिरात श्री साईबाबाचे मध्यान्ह आरती हजेरी लावली. आरतीनंतर समाधीचे दर्शन घेतले. त्यानंतर साई संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा शाल प्रसाद देऊन सत्कार केला.
Nice to see you. Nice to see you. How's everything? Yeah, the Aarti, it's continuing now, yeah? Yes. What's the most popular day here in the whole year? What's the day when you have the most people?
Sachidanand Sadguru Maharaj की जय.
Pravara न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.